नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण अलंकाराचे प्रकार शिकणार आहोत. अलंकार शिकण्या अगोदर आपल्याला अलंकारामधील काही संकल्पना माहिती असायला पाहिजे. तर आता इथे एक वाक्य आहे, तिचे मुख चंद्रासारखे सुंदर आहे. तर या वाक्यामध्ये आपल्याला उपमेय कशाला म्हणतात, उपमान कशाला म्हणतात, साधर्म्यसूचक शब्द कशाला म्हणतात, तर हे माहिती असायला पाहिजे. तर उपमेय कशाला म्हणतात? ज्या घटकाची तुलना केली जाते त्या घटकाला काय म्हणतात? उपमेय म्हणतात. आता इथे तिचे मुख, मुखाची तुलना ही चंद्राबरोबर केलेली आहे, म्हणून मुख हे काय झालं? उपमेय झालं. त्यानंतर उपमान कशाला म्हणतात? ज्या घटकाशी केली जाते ते काय असतं? उपमान असतं. आता कशाशी केलेली आहे मुखाची तुलना? तर चंद्रासोबत केलेली आहे, म्हणून हे काय झालं? उपमान झालं. त्यानंतर उपमेय व उपमानाची तुलना ज्या घटकामध्ये केली जाते ते साधर्म्य असते. आता इथे आपल्याला कोणत्या घटकामध्ये उपमेय आणि उपमानाची तुलना केलेली आहे? तर सुंदर या शब्दाबरोबर केलेली आहे, म्हणून इथे काय झालं? हा सुंदर हा शब्द साधर्म्य झाला. साधर्म्य सूचक शब्द म्हणजे काय? तर साधर्म्य दाखवणाऱ्या घटकाला साधर्म्य सूचक शब्द म्हणतात. आता इथे आपल्याला ह्या वाक्यामध्ये सारखे हा शब्द काय आहे? साधर्म्य सूचक आहे. म्हणून ह्या वाक्यामध्ये मुख हे उपमेय आहे, चंद्रा हे उपमान आहे, सुंदर हे साधर्म्य आहे आणि सारखे हा शब्द काय आहे? साधर्म्य सूचक आहे. अलंकाराचे प्रकार शिकणार आहोत. तर अलंकाराचे दोन प्रकार पडतात, एक शब्द अलंकार आणि दुसरा अर्थ अलंकार. तर आता ह्या शब्द अलंकारामध्ये तीनच प्रकार आहेत आणि अर्थ अलंकारामध्ये भरपूर प्रकार आहेत. तर आता हे अलंकार लक्षात कसे ठेवायचे यासाठी मी तुम्हाला एक सोप्या ट्रिक्सने तुम्हाला हे अलंकार सांगणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण शब्द अलंकार बघू. तर शब्द अलंकारामध्ये फक्त तीनच प्रकार आहेत. तर पहिला प्रकार आहे अनुप्रास अलंकार. तर अनुप्रास अलंकारामध्ये अक्षरांची ही पुनरावृत्ती होत असते. यावरून आपल्याला अनुप्रास अलंकार हा ओळखता येतो, कारण एखादं जर आपल्याला वाक्य दिलेलं असेल तर त्या वाक्यामध्ये अक्षरांची ही पुनरावृत्ती होत असते, म्हणून हा अलंकार ओळखण्यासाठी खूप सोपा आहे. तर आता इथे आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे. तर संत म्हणती सप्तपदे आणि सहवासे सख्य साधूशी घडते. तर ह्या वाक्यामध्ये आपल्याला स या शब्दाची पुनरावृत्ती झालेली दिसते. स इथेही आलेला आहे, इथं पण आलेला आहे, त्यानंतर या इथे सुद्धा आलेला आहे. प्रकारे स या अक्षराची पुनरावृत्ती इथे झालेली आहे. यावरून हा काय आहे? अनुप्रास अलंकार आहे. नंतर यमक अलंकार. तर यमक अलंकार कसा ओळखायचा? तर यमक अलंकार ओळखण्यासाठी एखादी आपल्याला पंक्ती दिलेल्या असतात कवितेच्या किंवा कशाच्याही, त्यामध्ये शेवटी काय असतो? सारखे सारखे शब्द आलेले असतात. जसे इंग्रजीमध्ये रायमिंग वर्ड्स असतात त्याचप्रमाणे इथं हा यमक अलंकार आहे. तर आता इथे आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे किंवा इथे एक पंक्ती दिलेल्या आहेत.
सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. तर या वाक्यामध्ये शेवटी काय आलेलं आहे? पडो. पडो म्हणजे ह्या ड या अक्षराची काय झालेली आहे? पुनरावृत्ती झालेली आहे. म्हणजेच दोन्हींचे हे उच्चार शेवटी एकाच प्रकारे होतात. या प्रकारचे शब्द किंवा वर्णांचा समूह हा वाक्याच्या किंवा पंक्तीच्या सुरुवातीला सुद्धा येऊ शकतो किंवा मध्ये येऊ शकतो आणि शेवटी सुद्धा येऊ शकतो. तर यमक अलंकारामध्ये पंक्तीच्या सुरुवातीला किंवा मध्ये किंवा शेवटी कोठेही सारखाच उच्चार होणारे वर्ण असतात. तर त्यानंतरचा अलंकार आहे श्लेष अलंकार. तर श्लेष अलंकार कसा ओळखायचा? तर एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमत्कृती साधते तेव्हा श्लेष अलंकार होतो. आता श्लेष अलंकार जर ओळखायचा असेल तर त्यासाठी मी खाली तुम्हाला एक संवाद दिलेला आहे आणि त्या संवादावरून आपण हा श्लेष अलंकार ओळखू शकतो. तर आता इथे गोविंदराव आहेत आणि गोविंदराव म्हणतात, काय वसंतराव, तुम्हाला सुपारी लागते का? तर वसंतराव म्हणतात, हो हो लागते ना. गोविंदराव, जर लागते तर का खाता? तर आता लागते हा जो शब्द आहे या शब्दाचे दोन अर्थ निघतात. आता लागते या शब्दाचा पहिला अर्थ होतो की वसंतरावांना सुपारी खाण्याची सवय आहे म्हणून त्यांना काय सुपारी ही रोज लागते. आणि दुसरा अर्थ असा निघतो की ही सुपारी खाल्ल्याने त्याचा शरीरावरती किंवा शरीराला त्याची बाधा होते, म्हणून या प्रकारचे हे दोन अर्थ निघतात. यावरून आपण श्लेष अलंकार हा ओळखू शकतो. तर श्लेष अलंकार ओळखण्यासाठी एकच शब्द हा दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा वाक्यामध्ये किंवा शब्द चमत्कृती साधते तेव्हा हा श्लेष अलंकार होतो. अशा प्रकारे आज आपण शब्द अलंकाराचे तीन प्रकार बघितले आहेत. पहिला प्रकार आहे अनुप्रास अलंकार. तर अनुप्रास अलंकारामध्ये अक्षरांची ही पुनरावृत्ती होत असते. आणि त्यानंतरचा यमक अलंकार आहे. तर यमक अलंकारामध्ये वाक्याच्या किंवा पंक्तीच्या सुरुवातीला, मध्ये आणि शेवटी कोठेही सारख्याच उच्चाराचे वर्ण येतात. श्लेष अलंकार आहे तर यामध्ये एकच वाक्य किंवा एकच शब्द हा वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे वाक्याचा अर्थ काय होतो? दोन प्रकारे होतो. तर अशा प्रकारे आपण अलंकाराचे हे तीन प्रकार बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.